रेणुकास्वामी हत्या प्रकरणात धक्कादायक माहिती समोर आली आहे. अभिनेता दर्शन आणि त्याची मैत्रीण पवित्रा यांनी क्रूरतेच्या सर्व मर्यादा ओलांडल्या. त्याच्या प्रायव्हेट पार्टवर हल्ला केला, कुत्र्यांनी चावा घेतला. कन्नड चित्रपट अभिनेता दर्शनला रेणुकास्वामी हत्या प्रकरणात न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. बंगळुरू न्यायालयाने अभिनेत्याला चार जुलैपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावली. बावीस जून रोजी पोलिसांनी त्याला आणि इतर आरोपींना न्यायालयात हजर केले होते. रेणुकास्वामी हत्याकांड प्रकरणी त्याच्या चार कथित साथीदारांनाही न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. अकरा जूनपासून अभिनेता पोलिसांच्या ताब्यात आहे. विशेष सरकारी वकिलांनी आरोपींना कर्नाटकातील वेगवेगळ्या तुरुंगात ठेवण्याचे निर्देश देण्याची विनंती न्यायालयाला केली. त्याला दर्शनच्या वकिलांनी विरोध केला. दर्शन आणि त्याच्या साथीदारांना बंगळुरू येथील परपारा दर्शन आणि त्याच्या साथीदारांना बंगळुरू येथील परप्पाना अग्रहारा येथील मध्यवर्ती कारागृहात नेण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने दर्शनचे चाहते जमले होते. दर्शनच्या समर्थनार्थ चाहत्यांनी घोषणाबाजी केली. अभिनेत्याचा मित्र पवित्र गौडा याच्यासह अन्य तेरा आरोपींना दोन दिवसांपूर्वी चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती. या खून प्रकरणात सतरा जण आरोपी आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.